नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण तू ही रे माझा मितवा या मालिकेचे इंटरेस्टिंग असे रिव्ह्यू बघणार आहोत. तर प्रेक्षकांनो, आजचे रिव्ह्यू बघायला तयार आहेत ना? बघा प्रेक्षकांनो, आपण काल बघितलं की अंजली खूप घाबरलेली असते आणि ती सारखी आवाज देत असते चिंटू चिंटू चिंटू, आणि म्हणून अर्णवने दरवाजा उघडलेला असतो आणि अंजली म्हणते की चिंटू, अंजली म्हणते की चिंटू आपली आजी. अर्णव म्हणतो काय झालं आजीला आणि तू एवढी पॅनिक का झाली आहेस? अंजली म्हणते की अरे आजी दारच नाही उघडत आहे, मी केव्हापासून प्रयत्न करतीये. अर्णव म्हणतो की व्हॉट, आणि अर्णव पटकन पळत जातो आजीच्या रूमकडे आणि ईश्वरी अंजलीला घेऊन हळूहळू उतरत असते. प्रेक्षकांनो, इकडे अविनाश मामा जर जोरजोरात दरवाजा ठोठावतात, आई आई, आणि त्यांच्यासोबत वल्लरीही असते हं प्रेक्षकांनो. अविनाश मामा म्हणतात की आई दार उघड. वल्लरी म्हणते आई. अर्णव म्हणतो की मामा काय झालं? वल्लरी म्हणते अरे आई काहीच बोलत नाहीये, बघ ना जरा. आणि आता अर्णवही दरवाजा ठोठावतो आणि म्हणतो आजी आजी दरवाजा खोल ना प्लीज. अविनाश मामाही म्हणतात आई आई. इकडे अंजली आणि ईश्वरी खूप पॅनिक झालेल्या असतात प्रेक्षकांनो. आणि तेवढ्यात मामी म्हणतात की आल्या आल्या बळजबरीच्या सुनबाई आल्या. आणि तेवढ्यात आकाशही येतो प्रेक्षकांनो. वल्लरी म्हणते की इथे तुझ्यामुळे सगळ्यांचं टेन्शन वाढलंय आणि ही इथं काळजी करत असल्याचं नाटक करत उभी आहे तिथे. इकडं अविनाश मामा मात्र भडकतात आणि म्हणतात अगं वल्लरी इथं प्रसंग काय आणि तू काय बोलतेस? हे तर खरं आहे प्रेक्षकांनो. इथे मात्र वल्लरी ईश्वरीला एकही टोमणा मारल्याचं सोडत नसतेस. इकडे बिचारे अविनाश मामा, आकाश आणि अर्णव हे तिघही दरवाजा ठोठावत असतात. अविनाश मामा आई तर अर्णव आजी आणि आकाशही आजी म्हणून असं ओरडून दरवाजा वाजवत असतात. अर्णव मोठ्याने म्हणतो की आजी दार उघड प्लीज. इकडं अंजली खूप पॅनिक होते आणि म्हणते की चिंटू आजीला काही झालं तर नसेल ना? अविनाश मामा म्हणतात की अर्णव अरे ती काहीच उत्तर देत नाही, मला तरी असं वाटतंय की दार तोडावं लागेल. आकाशही संमती देतो की नाही नाही दार तोडावंच लागेल. आणि आकाश म्हणतो की बाबा तुम्ही सरका. आणि अर्णव आणि आकाश दोघं जण दार ढकलण्याचा म्हणजे जोरजोरात दारावर आपलं अंग असं ढकलतायत आणि त्या पद्धतीने ते दोघंही दार तोडण्याचा प्रयत्न करतायत. आणि प्रेक्षकांनो, दोघांकडनंही दार उघडल्या गेल्या आहेत हं. आणि आजी तिथं झोपलेल्या असतात, म्हणजे त्या बेशुद्ध असतील असं तरी कदाचित वाटतंय. आणि सर्वजण आजीजवळ जातात. अंजली आजीचा अंग बघते. अविनाश मामाही म्हणतात की आई आई काय होतंय आई? अंजली म्हणते की मामा ताप आला हिला, अंग गरम आहे हिचं. मामा म्हणतात की अर्णव, अर्णव म्हणतो आकाश डॉक्टरांना फोन कर पटकन. आणि इकडे वल्लरी परत त्यांचं त्यांचं नाटक चालू करतात आणि म्हणतात की अ बळजबरीच्या सुनबाई, बघितलं ना तुमच्यामुळे किती त्रास होतोय ते आईंना. कोणाच्या ध्यानी मनी नसताना थेट अर्णवची बायको म्हणून घुसली या घरात, त्याचा धक्का बसलाय आमच्या आईंना. आता मला तरी वाटतं प्रेक्षकांनो की हे नाटक आहेत, कारण वल्लरीनी जे सांगितलं होतं मागे आपल्याला तर ते माहीतच आहे. पण बघूया हे खरंच नाटक आहेत की खरंच आजी आजारी आहेत. अर्णव यावर थोडंसं विचार करतो हा प्रेक्षकांनो. वल्लरी म्हणते मी बोलते म्हणून माझं तोंड दिसतं, ह्या एका मुलीमुळे अजून काय काय सहन करावं लागणार आहे ह्या घराला.
अर्णवला आणि अंजलीला फार वाईट वाटतं प्रेक्षकांनो.
देवच जाणे.
आणि अविनाश मामा म्हणतात की वल्लरी, तुला जर आईची काळजी वाटत असेल ना तर तू शांत बसेल. तरी म्हणते की आईंची खूप काळजी आहेत म्हणून तर बोलतेत ना मी, जीव तुटतो आईसाठी. तरी मात्र ईश्वरीकडे रागानेच बघत असते आणि अर्णवला काही कळत नाही की हा काय प्रकार चाललेला आहे. आकाश म्हणतो की डॉक्टर पोहोचतायत थोड्या वेळात. अविनाश मामा म्हणतात की अर्णव, अर्णव म्हणतो की काही होणार नाही आजीला, you calm down, relax. म्हणतो की आकाश डॉक्टरला फोन कर आणि अर्जंटली यायला सांग. मामा म्हणतात की आई, ए आई, ते सारखं हाका मारत असतात. आणि इकडं मात्र मामीचं बोलणं ईश्वरीला खूप लागतं आणि ती रडत रडत तिथून निघून जाते. अर्णव हे सगळं बघत असतो पण तो काहीच करू शकत नाही प्रेक्षकांनो. अर्णव रूमच्या बाहेर आलेला असतो आणि त्याला आठवतं की आजी काय म्हणते. आजी म्हणते की तुझी सगळी कारणं योग्य असतील, ईश्वरी तुझ्यासाठी योग्य नाही. अविनाश मामाही आलेले असतात आणि म्हणतात की अर्णव, तुला माहीत आहे की आजीचा पत्रिकां वगैरे याच्यावर किती विश्वास आहे. म्हणतात की ईश्वरी तुझ्यासाठी योग्य नाहीत असं तिने मनात पक्कं करून घेतलेलं आहे, त्यामुळेच तिला हे टेन्शनही आलंय, का घेतलाय या सगळ्याचा. आणि मामा म्हणतात की स्पष्टच सांगू का, आईचं वय बघता आता ती जास्तच टेन्शन नाही सहन करू शकणार. अविनाश मामा म्हणतात की ही परिस्थिती बदलली नाही तर. अर्णव म्हणतो की मला माहीत आहे मामा. इकडे अर्णव तर फारच टेन्शनमध्ये असतो प्रेक्षकांनो आणि म्हणतो मी काय करू मामा, मला कळतच नाही, कारण इकडे मिस इंदोर तिच्या लाईफमध्ये सगळ्यात मोठा व्हिलन मानते मला, तर मला ब्लेम करत असतेस, आणि तिच्याशी लग्न केलं आहे म्हणून आजी हर्ट झाली, माझ्यावरचा तर विश्वासच उडाला आहे तिचा. अर्णव म्हणतो की मामा तुला माहिती आहे ना दोघीही माझ्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे ते. मामा म्हणतात की हो अरे मला माहिती आहे अर्णव. प्रेक्षकांनो मामा अर्णवला खूप खूप म्हणजे खूप समजावून घेतात. तसंच जर आजींनी समजावून घेतलं तर सगळ्या गोष्टी किती सुरळीत चालेल.
पण नाही. अर्णव म्हणतो की इंटेन्शन चुकीचं नव्हतं माझं, पण दोघींचं सॉलिड मिसअंडरस्टँडिंग झालं माझ्या बाबतीत. हे तर अगदी खरं आहेत प्रेक्षकांनो. इकडे ईश्वरीचं पण गैरसमज झालेला आहे आणि तिकडे आजीचाही गैरसमज झालेला आहे प्रेक्षकांनो. बिचारा काळजीत असतो आणि म्हणतो की दोघींचंही दुःख बघवत नाही आहेत मला, काय करायचं, दोघींना एकत्र आनंदी कसं करायचं हेच कळत नाही आहेत मला. म्हणतात की अर्णव कळतंय मला, सगळं कळतंय, पण यावर उपाय तुला शोधावा लागेल. मामा म्हणतात की हे बघ अर्णव, आपण जेव्हा एखादा पर्याय निवडतो ना त्याचे परिणामही ओघाने येतातच आपल्यासमोर, हे टाळू नाही शकत आपण. हा मार्ग तू निवडलाय अर्णव, यामुळे या परिस्थितीतून बाहेर कसं पडायचं हे तुझं तुला शोधावं लागेल. मामा म्हणतात की हा आता तारेवरची कसरत आहे, पण ती तुला करावीच लागणार. हो, आजी आणि ईश्वरीचा गमावलेला विश्वास तुला परत मिळवायचा आहे, अगदी काहीही करून. अर्णव हो म्हणतो आणि इकडे डॉक्टर आलेले असतात आणि त्या आजींना चेक करत असतात. डॉक्टर म्हणतात की मी दिलेलं औषध वेळेवर द्या त्यांना, शक्य होईल तेवढा आराम मात्र करू द्या त्यांना, ही खाल्ल्यानंतरच पहिला डोस द्या औषधांचा त्यांना. आणि मामा हो म्हणतात. डॉक्टर म्हणतात की मी निघते, काही लागलंच तर कॉल करा. अर्णव, आकाश आणि मामा त्या डॉक्टरांना सोडवायला जातात. अंजली त्यांच्या आजींजवळ बसते आणि म्हणते तुला औषधं घ्यायची आहेत, त्यामुळे तुला नाश्ता तर करावंच लागणार आहे. आणि म्हणते की मामी तू थांब आजीजवळ, मी नाश्त्याचं बघते. आणि तेवढ्यात प्रेक्षकांनो तिथे ईश्वरी येते. अंजली उठणारच तेवढ्यात ईश्वरी म्हणते की ताई मी आणलाय नाश्ता. अंजली म्हणते ये. अंजली म्हणते दे. आणि आता वल्लरी बघा प्रेक्षकांनो, एकही असं क्षण येत नाही की त्या टोमणा मारत नाही. त्या म्हणतात की तुझ्यामुळे पडल्या आहेत आई आमच्या आजारी, कळत नाही आहे का तुला? आणि हे कळतंय तरीही मुद्दामून सारखे सारखी समोर येते त्यांच्या, त्यांना त्रास द्यायला. आणि म्हणते की मामी असं काय करतेस? लगेच वल्लरी म्हणते बोला तुम्ही सगळे मला बोला, पण एक दिवस ही बळजबरीची सुनबाई आपल्या सगळ्यांच्या डोक्यावर मिरे वाटेल ना, तेव्हा कळेल की मी काय म्हणत होते. मात्र मामी बोलते त्याचं वाईट वाटतं आणि त्या ईश्वरीकडे बघते. ईश्वरी म्हणते की आजी सॉरी, माहिती आहे की माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास होतोय, पण मी मुद्दाम नाही केलंय हे. मला माहिती असताना की हे असं घडणार आहे तर मी हे स्वतः थांबवलं असतं. प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, मला खरंच यातलं काहीच माहीत नव्हतं. ईश्वरी एवढं सांगण्याचा प्रयत्न करत असते पण तरीही कोणीच ऐकून घेत नाही.
ईश्वरीचं कोणीच ऐकत नाही. आजी म्हणतात वल्लरी, वल्लरी म्हणते हो आई. आजी म्हणतात मी यातला एकही घास खाणार नाही, ना एकही घास खाणार नाहीये, तू माझ्यासाठी नाश्ता घेऊन ये. ती म्हणते मी आता याच्यावरनं तर असंच वाटतंय प्रेक्षकांनो की वल्लरीला स्वयंपाक किंवा स्वयंपाक किचनमध्ये काही बनवण्याचा आधीच कंटाळा येतो असं तरी वल्लरीच्या बोलण्यावरनं वाटतं आहेत.
वल्लरी म्हणते की मी एक काम करते ना आई, मी तुमच्यासाठी छानपैकी ज्यूस बनवून आणते, पटकन होईल हो आई. तरी तिथून उठते आणि म्हणते आणते. ईश्वरीला फार वाईट वाटतं प्रेक्षकांनो आणि ती तिथून रडत रडतच बाहेर निघून जाते. ईश्वरीला आठवतं की आजी काय म्हणतात की घर सांभाळायचा अधिकार मी तुला दिलेला नाही, जाते सगळं, मी यातला एक घासही खाणार नाहीये. प्रेक्षकांनो, अर्णवही तिथे फोनवर बघत बघत तिथे येतो आणि ईश्वरीला बघतो. की अर्णव म्हणतो की मिस इंदोर, आणि ईश्वरी म्हणते की तुम्ही ना. तेवढ्यात अर्णव म्हणतो की तुझ्या आईचा फोन आहेत. ईश्वरी डोळ्यातले अश्रू पुसते आणि एकदम नॉर्मल याच्यामध्ये बोलते, हॅलो आई. इकडे आई म्हणते हॅलो इशू, अगं सगळं ठीक आहेत ना तिथे? अगं आणि फोन का उचलत नव्हतीस तू? ईश्वरी म्हणते की खोलीत राहायला आहेत बहुतेक. म्हणते हो का, बरं ऐक ना, नमू म्हणत होती की तिकडे सगळं सुरळीत होतंय हळूहळू आणि म्हणालीत की तुझ्या सासरचे सगळे छान आहेत. प्रियाताई म्हणतात की मला माहीत खात्री आहेत ना माझ्या मुलीबद्दल, ती हळूहळू सगळ्यांचे मन जिंकून घेईल. आता हे बघा प्रेक्षकांनो, एवढी बडबड करणारी ही इशू आज मात्र गप गुमान सगळं ऐकून घेते. त्यामुळे आईला थोडंसं विचार आलाच की ही बोलत का नाही आहेत, म्हणून सुप्रियाताई म्हणतात इशू, हॅलो इशू. प्रेक्षकांनो, ही ईश्वरी रडतच असते, तिला त्यामुळे ती काहीच बोलू शकत नसते. आता हे तिच्या आईला कळेल की काहीतरी गडबड तर आहे आणि ईश्वरी ह्या ती का रडते हे सांगण्याऐवजी दुसरंच काहीतरी कारण देईल. तिची आई म्हणते आहेस ना? ईश्वरी म्हणते हो सगळं छान आहे तिथे आई. इकडे आई बघा प्रेक्षकांनो किती समजून सांगते. ती म्हणते की इशू, आपण सगळ्यांशी छान वागलं, समोरचा कशाला आपल्याशी वाईट वागेल, हो की नाही? तर अगदी खरं बोलल्यात प्रेक्षक सुप्रियाताई. तरी म्हणते की आई तू काळजी नको करूस करनॉट. प्रियाताई म्हणतात की बरं वाटलं हां तुझं हे ऐकून. तरी आपलं रडणं थोडंसं हे करून म्हणते की तुम्ही सगळे बरे आहात ना? प्रियाताई म्हणतात हो गं, आम्ही मजेत आहोत. सकाळीच बाबांची फिजिओथेरपी झाली आहे, नमू घेते सगळं सांभाळून अगं. तर प्रेक्षकांनो, इशूला खूप खूप म्हणजे खूप रडायला येतं आणि अर्णवलाही की वाटतं की ही आता रडतेच आहे. ते आई म्हणते इशू अगं रडतेस का तू? हो हुंदका ऐकल्यासारखं वाटलं मला. इशू म्हणते की चल आई मी कामात आहे, ते फोन आपण नंतर बोलू हां. ते सुप्रियाताई म्हणतात हो हो अगं चालेल चालेल, तुला जमेल तेव्हा फोन कर हां, हे हरकत नाही. ईश्वरी म्हणते हो. सुप्रियाताई म्हणतात चल बाय बाय. इकडे बिचारी ईश्वरी फोन ठेवून देते आणि खूप म्हणजे खूप रडत असते. ती अर्णवकडं फोन देते आणि ईश्वरी खूप रडते. अर्णव म्हणतो मिस इंदोर प्लीज रडू नको हं प्लीज. इकडं ईश्वरी भडकतेच आणि म्हणते की रडू नको म्हणजे काय?
आता माझ्या अश्रूंनाही तुमची परमिशन लागणार आहेत का? का तुम्हाला असं वाटतंय की माझ्याकडे एखादं स्विच आहे, मी म्हटलं की रडणं थांबवायचं? हे बघा मी तुमच्या तालावर नाचणारी बाहुली नाही आहेत. मला हवं तसं तेव्हा रडेल, हवं तसं वागेल आणि हवं त्यावेळी हसेल. मी नाही सांगायचं मी कसं वागायचं आणि काय करायचं ते ना. जिन्ना वाटतंय की माझी चूक आहे, पण या सगळ्यांसाठी जो माणूस जिम्मेदार आहे तो मला फक्त ऑर्डर सोडतोय, असं कर ते तसं करू नको. कोण कोण समजतात तुम्ही कोण स्वतःला? हे सगळं माझ्यासाठी किती कठीण आहे याची जराशी आयडिया तरी आहेत का तुम्हाला? ईश्वरी म्हणते की मी परत एकदा सांगतीये की मला हवं तसं वागेन, त्यावेळी रडेल आणि हवं त्यावेळी तुमच्याशी भांडेल. आणि मला माहिती आहे ना की या सगळ्यांचा तुम्हाला खूप आनंद होतोय. आता प्रेक्षकांनो बघा, यात आनंद कोणालाच होत नाही, आनंद फक्त व्हिलनलाच होत असतो ना. <laughs> ईश्वरी म्हणते की मी जेवढे अश्रू गाळते ना तेवढा तुमचा स्कोअर मात्र वाढत जातोय. ही जिंकण्याची मजा घेतायत मला रडवून. हे सगळं करून मिळतंय काय तुम्हाला? अर्णव म्हणतो की त्रास. ईश्वरी म्हणते काय? अर्णव म्हणतो की मला त्रास होतोय तुला असं बघून, काळजी वाटते तुझी. ईश्वरी म्हणते नामुमकिन, काळजी वाटणारा माणूस हे असं वागत नाही. माझ्या मनात ना तुमच्याबद्दल फक्त राग आहे, राग, बाकी काहीच नाही. आपलं लग्न झालं असेल, तुमच्यासारख्या माणसावर ना कधीच कोणी प्रेम नाही करू शकत, कधीच नाही. बोलून ईश्वरी तिथून निघून जाते. बघा प्रेक्षकांनो, ईश्वरी किती दुखावते अर्णवला, पण बिचारा एकही शब्द उलट बोलत नाहीस तिला आणि त्याला तिच्या हे वागण्याचंही वाईट वाटतं. अर्णव बिचारा म्हणतो की माझं तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे मिस इंदोर, खरंच. अर्णव बिचारा खूप मायूस होऊन जातो. आता इकडे आजी झोपलेली आहे. तर प्रेक्षकांनो, अंजली चेक करते की आजीला ताप आहेत की नाही. आता अंजली रूमच्या बाहेर जाताना दिसते आणि तेवढ्या तिथे अर्णव येतो आणि म्हणतो, ताई आजीची तब्येत आता कशी आहे? अंजली म्हणते बरी आहे, ताप उतरला आता, नको डिस्टर्ब करूयात तिला. आता अंजली म्हणते की सकाळी तर खूपच टेन्शन आलं होतं बाबा, आपल्या सगळ्यांसाठी जरा अवघड काळ आहे, आपणच काळजी घ्यायला हवी. इकडे आजी टेन्शनमध्ये आहे आणि तिकडे मिस इंदोर जराशीही ठीक बोलत नाही आहे माझ्याशी. ॲज युजल का मी एक मोठा क्राईम केला आहे. अर्णव म्हणतो की कोणीतरी समजून घ्यायला हवं ना ताई. बघा प्रेक्षकांनो, आता इथे अर्णवला खरंच कोणी समजून घेत नाही, ना आजी समजून घेतात नाही ईश्वरी समजून घेते. अंजली म्हणते की बरोबर आहेत, पण सध्या आपणच तिला समजून घ्यायला हवं, कारण सगळं किती अचानक झालं आहे तिच्यासाठी. अर्णव म्हणतो, ताई, I think miss Indore तिच्या घरच्यांना मिस करत आहे. असं अर्णव बोलताच ताई म्हणते, एक्झॅक्टली. अंजली म्हणते की चिंटू, तुला एक सुचवू, बरं वाटेल. अर्णव म्हणतो, काय? त्यांनी काय बोलणं झालं ते काही दाखवलेलं नाहीयेत. इकडे ईश्वरी मात्र कपड्यांच्या घड्या घालत असते आणि तेवढ्यात तिथे अर्णव येतो. अर्णव म्हणतो की मिस इंदोर, आपण बाहेर चाललोय. अर्णव म्हणतो, हां आपण, तू मी आपण. ईश्वरी त्याच्याकडे रागाने बघते आणि म्हणते, मी नाही येणार. अर्णव म्हणतो की मिस इंदोर, तुला यावंच लागेल, it's important. ईश्वरी भडकते आणि म्हणते की कोणासाठी इम्पॉर्टंट? तुमच्यासाठीच ना? मग तर बिलकुलच येणार नाही, इच्छा नाही येत मला. अर्णव चिडतो आणि म्हणतो, शेवटचं विचारतो, येणार नाही येत? ईश्वरीही म्हणते, शेवटचं सांगते, येणार नाहीत. अर्णव म्हणतो, ऑल राईट, मग मला आता तुला उचलूनच घेऊन जावं लागेल. मलाही तेच वाटलं होतं प्रेक्षकांनो की हा अर्णव आता हिला सांगेल, जर तू येणार नसेल तर मी तुला उचलून घेऊन जाईल, तेव्हाच ईश्वरी कुठे तयार होईल. अर्णव म्हणतो, असंही मी सकाळी वर्कआउट केलं नाही आहेत, म्हणजे तुला उचलून मी माझं वर्क लिफ्टिंग होऊन जाईल. ईश्वरी म्हणते, हा हात नाही लावायचा मला, आधीच सांगते, सांगून ठेवते. प्रेक्षकांनो, या दोघांच्या आर्ग्युमेंटमध्ये ना खरंच फार मज्जा येते, तुम्हालाही मज्जा येत असेलच ना. अर्णव म्हणतो, मला काय तुला उचलून घेण्याची हौस नाही आहे, पण तू जर ऐकणार नाहीस तर मला तेच करावं लागेल. अर्णव तिच्या पुढे पुढे येतो आणि ईश्वरी म्हणते, पुढे नाही नाही यायचं हं, आधीच सांगून ठेवते. आणि ती कपाटाला टेकते आणि अर्जुन कपाटाला हात ठेवतो आणि म्हणतो की कुठे जायचे हे विचारणार नाहीस तुम्हाला? ईश्वरी म्हणते, कुठे का जा, मला काय करायचंय, ऑल राईट, मी एकटाच जातो, एकटाच जातो, तू येऊ नकोस. आई काय म्हणाली होतीस? मांडव. तेवढ्याच ईश्वरी म्हणते की मांडव परतावणी, झटली मांडव परतावणी. अर्णव म्हणतो की तू नको येऊ, मी जातो एकटाच. आणि हे ऐकल्यावर ईश्वरी मात्र अर्णवकडे बघते. अर्णव आता तिची फार खेचतो प्रेक्षकांनो आणि म्हणतो की आपण एक गंमत करूया, आपण एक काम करूया की या रिच्युअलसाठी जावई एकटाच बायकोच्या माहेरी जातो, बाय. जायला निघतोच प्रेक्षकांनो आणि लगेच ईश्वरी म्हणते, थांबा, असे एकटेच नाही जाऊ शकत तुम्ही माझ्या घरी. अर्णव आता हसतोही प्रेक्षकांनो आणि तिच्यासमोर घेतल्यावर त्याने ते हसू कंट्रोल करतो आणि म्हणतो, म्हणजे तू येणार आहेस? ईश्वरी काही बोलणारच मी, तेवढ्यात अर्णव म्हणतो की नको येऊ, मी एकटाच जातो. तेवढ्यात ईश्वरी म्हणते, अर्णव सर. अर्णव म्हणतो, काही निरोप द्यायचा आहे का तुझ्या आईबाबांना? तू सतत भांडत असते, सतत बडबड करत असतेस. ईश्वरी बोलते मी, आणि अर्णव म्हणतो थांब. ईश्वरी म्हणते मी मी येते तुमच्यासोबत. अर्णव हसतो आणि म्हणतो, पण मी तर कुठे जातच नाहीये, जस्ट जोकिंग, मस्करी करत होतो. म्हणते तुम्ही ना. अर्णव म्हणतो, आवर पटकन, निघायचंय आपल्याला, मी सोडतो तुला.
बघा प्रेक्षकांनो, मुलीला माहेरी जायचं ठरलं की आता कसं पटापटापट ते आवरते आणि तिच्या तोंडातनं नंतर आर्ग्युमेंटही निघालेत नाही. तेच या एपिसोडचा मालिकेचा एपिसोड संपतो प्रेक्षकांनो. आजची मालिका कशी वाटली तुम्हाला हे नक्की कमेंट करून कळवा. आणि हो, प्रोमो बघा. हे दोघं जण अर्णव आणि ईश्वरी ईश्वरीला माहेरी सोडण्यासाठी जातो. तेवढ्यात तिथे एक मुलगी म्हणते की एक सांगू का सर तुम्हाला, तुमचा जोडा ना खूप छान दिसतो. अर्णव ईश्वरीकडे आणि ईश्वरी अर्णवकडे बघतो. अर्णव म्हणतो की ते रेड रोजेस द्या ना प्लीज. अर्णव त्यातलं एक रेड रोजेस ईश्वरीला देतो आणि ती घेते का नाही माहीत नाही प्रेक्षकांनो. आणि इथे दोघे जण ईश्वरीच्या माहेरी पोहोचले असतात. अर्णव म्हणतो की काकू ही फुले तुमच्यासाठी आणि लगेच ईश्वरी मात्र अर्णवकडे बघते. हे दोघं जेवायला बसलेले असतात आणि तेवढ्यात नम्रता म्हणते की तुम्हाला जेवायच्या आधी एकमेकांना घास भरवावा लागेल. अर्णव तिच्या तोंडात पटकन घास टाकतो आणि आता सुप्रियाताई म्हणतात की अगं बरं इशू, आता तू भरव. प्रेक्षकांनो, ईश्वरी घास भरवणार की काहीतरी आता अजून मज्जा येणार हे आपल्याला आता उद्याच बघायला भेटेल. प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला आणि उद्याचा एपिसोड यापेक्षाही रंगतदार आणि मजेदार असणार आहेत प्रेक्षकांनो. तर उद्या आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत take care and bye bye.